राम नमस्कार. मी सायली अनिल शिंदे, श्री साईनाथ माध्यमिक विद्यालय, दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी जाहीर झालेल्या इयत्ता दहावीच्या निकालामध्ये चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण प्राप्त करून विद्यालयातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहे. कोणत्याही प्रकारचे खाजगी क्लासेस अथवा शिकवणीची मदत न घेता मला हे यश मिळालेले आहे. मी शाळेतील शिक्षकांनी वेळोवेळी दिलेल्या सूचना व केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे नियमित अभ्यास करून सदरचे यश संपादन केले आहे. माझ्या यशामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक यांचे बहुमूल्य मार्गदर्शन तसेच माझे पालक व मैत्रिणी यांनी दिलेले प्रोत्साहन व मोलाचे सहकार्य याचा सिंहाचा वाटा आहे. श्री साईबाबा, माझे आजोबा तसेच सर्व थोरांच्या आशीर्वादाने मला मिळालेल्या यशाचे श्रेय मी माझ्या शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापिका, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, माझे पालक व मैत्रिणी यांना देते. धन्यवाद. ओम साईराम.